मी तुमच्या समोर आलोय तो प्रमुख एकच प्रश्न आहे, तो म्हणजे तुमच्या आमच्या सर्वसामान्याच्या पोरांचं शिक्षण. आपल्या इथली काय पोरं बाहेर शिकायला आहेत का? लहान पोरं इंग्लिश मिडियमला आहेत आ? नाही. आपल्या आपल्या इथं आपल्या तंड्यातून शिक्षण घेऊन 10वी 12वीला कुणी 90-95% मार्क पाडलंय का? आ? आपल्या तंड्यातून कुणी फौजदार झालाय का? तुम्हाला वाटत नाही का तुमची पोरं फौजदार व्हावी? तुम्हाला वाटत नाही का तुमची पोरं लाल दिव्याच्या गाडीतून यावी? दादा, मी काय चुकीचं बोलतोय का? वय किती आहे तुझं? कितवीला आहे तू? सेकंड इयरला आहे. तुझी इच्छा आहे का की तू फौजदार हो? स्वप्न आहे का तुझं? तहसीलदार हो वाटतंय का? मी आता बोलतोय म्हणून वाटतंय का आधी स्वप्न आहे तुझं? आहे ना स्वप्न तुझं? तुमच्या तंड्यातील एका पोराला वाटतंय मी फौजदार हो, तहसीलदार हो, आधी त्याच्यासाठी टाळे वाजवा. आणि हा विचार करा की असं स्वप्न बघणाऱ्या पोरांना आपण चालना दिली पाहिजे, त्याला सहकार्य दिलं पाहिजे. हा आत्ता जरी सेकंड इयरला असताना म्हणत असेल तर मी तुम्हाला हे सांगतोय, जर तुमच्या आमच्या पोरांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर पोरं पहिली जातानापासून नियोजन करावं लागेल. आणि आपले शिक्षक असतील, आपले मुख्याध्यापक असतील, आपले केंद्र प्रमुख असतील, आपले तालुक्यात बसलेले गट शिक्षणाधिकारी असतील, आपले जिल्ह्यात बसलेले शिक्षणाधिकारी असतील, त्यांना तसं सांगावं लागेल की बाबांनो, तुम्ही बदलीनं आमच्या जिल्ह्यात आलात, आमच्या तालुक्यात आलात, तर तुमचा जो काय कार्यकाळ आहे 3 वर्षाचा, तुम्ही आमच्या तालुक्यात आला तर आमच्या तालुक्यातील प्रत्येक शाळा ही नीट झाली पाहिजे. प्रत्येक शाळेवरती चांगलं गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण आमच्या गोरगरिबांच्या पोराला भेटलं पाहिजे. आमच्या तालुक्यात सुद्धा कलेक्टर SP निर्माण झाले पाहिजे. ह्या सूचना देणं हे सरकार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ह्या लोकांचं काम आहे का नाही? आतापर्यंत कुठला आमदार मोठा, कुठला एखादा पुढारी, जिल्हा परिषद सदस्य तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेत येऊन त्यांनी चौकशी केली आहे का? आ?
नाही.
कधी आमदार साहेब तुमच्या शाळेत येऊन घंटाभर बसलेत का की तुमची पोरं कशी शिकायलीत, तुमच्या पोराला पाडेपाठ आहेत का नाही, तुमच्या पोरांना इंग्रजी वाचता येते नाही? आता तुम्ही आम्ही साधी भोळी माणसं आहोत. एखाद्या दगडाला जरी शेंदूर लावला तर आपण पाया पडणारी माणसं आहोत. एवढी मन मोकळी असलेली साधी भोळी माणसं आहोत. आपल्याला ह्या गोष्टी कळत नाहीत, पण ज्यांना कळतेत, ज्यांच्या गळ्यामध्ये आपण मतदान रूपी माळ घातली, ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपलं जीवन त्यांच्यावरती आपण बहाल केले, त्या लोकांचं हे कर्तव्य आहे का नाही? आहे का नाही? कधी बसल्यात? तंड्यातच म्हणत नाही. तालुक्यातल्या कुठल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कधी आमदार गेल्यात का? जाणार नाहीत, कारण त्यांना तुमच्या आमच्या पोराच्या शिक्षणाचं काही देणं घेणं नाही. हा झाला शिक्षणाचा एक.